Audio Jungle.
शंभर वर्षीय मातोश्री हौसाबाई गणपत विचारे यांच्या दशक्रिया विधीला जमला प्रचंड जनसमुदाय. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचीही उपस्थिती. मातोश्रींना चार मुलं, एक मुलगी. पैकी प्रभाकर शेठ विचारे यांनी दोन वेळा ठाणे जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून काम पाहिलं, तर राजाराम शेठ विचारे हे हॉटेल व्यावसायिक असून ठाणे जिल्हा लेबर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहत. रामशेठ विचारे हे नवी मुंबई महानगरपालिका शिक्षण समितीचे सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं, तर प्रसिद्ध उद्योजक, बांधकाम व्यावसायिक असं काम रामशेठ विचारे यांचं आहे. बाळासाहेब विचारे ट्रान्सपोर्ट उद्योजक व समाजप्रिय धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे. मुलगी सौ पुष्पा धोंडीभाऊ बोरचटे अशा गुणी अपत्यांना या मातोश्रींनी घडवलं. त्यांच्या दशक्रिया विधीला आज मोठा जनसमुदाय जमल्याचं बेल्हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. हरिभक्त परायण भरत महाराज थोरात यांची प्रवचनरूपी सेवा संपन्न झाली. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील तर शेतकरी कुटुंबातीलही या ठिकाणी दशक्रियेला लोक आल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. भोजनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. विचारे परिवाराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी अनेक नागरिकांनी उपस्थिती लावली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
हायवे सोडला, नगर कल्याणनी फिरत बसले. ज्या रेडियसमध्ये ज्ञानेश्वर महाराज फिरले, आज त्याच रेडियसमध्ये जिथे ज्ञानोबांनी रेड्याचा धावा घातला आंबेगाव तालुक्यामध्ये, उत्तर पुणे जिल्ह्यात चास गावामध्ये, तिथून सहाशे मीटर एरोनॉटिकल अंतर आहे, फक्त सहाशे मीटर गाव आहे गिरवली. एकोणीसशे ब्याण्णव साली स्वर्गीय जयंत नारळीकर साहेबांनी त्या ठिकाणी जीएमआरटीचा प्रोजेक्ट जिथे आहे तिथे आयुका नावाची एक संशोधन दुर्बीण उभारली. जिथून स्काय दिसतो तेवढा आशिया खंडातून कुठे दिसत नाही. एवढे विज्ञाननिष्ठ संत माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, त्यांची पावलं ज्या परिसरामध्ये लागली, ज्या पदस्पर्शाने जी पुनीत आणि पावन झाली, त्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील एक ओवी या निमित्ताने मी सेवेकरता निरूपणाकरता निवडली. अवघा महाराष्ट्र समाधी सोहळ्याकरता ज्ञानोबारायांच्या भेटीकरता आळंदीच्या दिशेने झेपावलेला असताना त्या ज्ञानोबारायांचं स्मरण आपल्याला घडावं, त्या ज्ञानोबारायांची सेवा आपल्याला घडावी, हा त्या पाठीमागचा माझा हेतू आहे. किंबहुना धनुर्धरा जो मातेची आई उदरा, तो मातेचा सोयरा केतुला पा. शेवटच्या दहा बारा मिनिटामध्ये आपली रजा घेत असताना, कारण हे फार मर्यादित व्यासपीठ आहे आणि अनेकांना आपल्या भावना व्यक्त करायच्यात, मला याचं भान आहे. किंबहुना धनुर्धरा जो मातेची आई उदरा, तो मातेचा सोयरा केतुला पा. जे बाळ आईच्या कुशीतून जन्माला आलं ते बाळ मातेच्या किती प्रेमाचा विषय असतं.
मौली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत ते बाळ जेवढं मातेच्या प्रेमाचा विषय आहे तेवढंच प्रेम परमेश्वर आपल्या भक्तावरती करतात आणि तेवढंच प्रेम परमेश्वराचे पार्षद, भक्त, अनुयायी, संत या समाज रचनेवरती करतात. जे देवाने आपल्या भक्तावरती किती प्रेम करावं आणि साधू संतांनी या समाजावरती किती प्रेम करावं हे दर्शवण्याकरता ज्या उदाहरणाचा आधार ज्ञानोबारायांना घ्यावा लागला ते उदाहरण म्हणजे आईचं आणि बाळाचं प्रेमाचं नातं.
त्यांच्या प्रती आपला असणारा स्नेहभाव आणि कुणी जेवण घेतल्याशिवाय जायचं नाही, ही सर्वांना नम्रतापूर्वक विनंती.
आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्रीवांचे दुरितांचे दिन जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो तया होता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलतीचे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे अलांछन मार्तंडचे तापहीन हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन ती लोकी वजिज्वादी पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकीये द्रष्टादृष्ट विजय हुवा विजी एक म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसावो येणेवर ज्ञान देवो सुखिया झाला येणेवर ज्ञान देवो सुखिया झाला येणेवर ज्ञान देवो सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.